Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. बार्शी तालुक्यातील गौडगावपासून ते इकडं रुई आणि वैरागला जाणारा हा रोड आहे आणि हा रोड कमीत कमी मला वाटतं 30 ते 40 वर्षापासून ह्या रोडचं म्हणजे कारणच चालू होतं की कोण करतंय, कसा करायचा. आणि गौडगावचे लोक असतील किंवा वैरागचे आपले रुईचे असतील, हे लोक आमदार राजाभाऊ राऊतपाशी गेले होते आणि ह्या रोडची मागणी केली होती. मग ह्या रोडसाठी भाऊने विधानसभेमध्ये ह्या रोडबाबत मंजुरी केली किंवा मागणी केली आणि 5 ते 6 कोटीचं काम हे रस्त्याला मिळालं आहे. आणि तुम्ही जर बघायचं म्हटलं तर बिरोबाच्या मंदिरापासून ते थेट रुईपर्यंत हा डांबरी रोड कमीत कमी 5 ते 6 कोटीचा हा रोड मंजूर झालेला आहे. आणि याबद्दल माहिती असेल किंवा शेतकरी असतील म्हणून ह्यांच्याकडून आम्ही प्रतिक्रिया घेतल्या आहेत. त्यांची ही अशी अडचण होती की कित्येक वर्षापासून हा रोडचा प्रश्न होता आणि त्यांचीसुद्धा प्रतिक्रिया आलेत की आमदार राजाभाऊ राऊतपाशी गेलेलं काम हे 100% खात्रीशीर होतं. त्यामुळे बार्शी तालुक्याचे जे आमदार आहेत राजाभाऊ राऊत यांना गौडगावमध्ये लोक असतील किंवा रुईमध्ये लोक असतील हे त्यांना म्हणतात की तुमच्यामुळे आमच्या रोडचा प्रश्न मिटला. प्रतिनिधी राहुल गुरव, डी.
भास्कर काकडे, गौडगाव. रुई ते गौडगाव हा रस्ता बऱ्याच वर्षापासून हा दुरुस्त होता. तर म्हणजे खडे होते रस्त्यामध्ये, जाण्यासाठी हा मार्ग कमी किलोमीटरमध्ये असताना वैरागला जाणारा हा रोड जोड आहे. तरी आता रोड चांगल्या प्रकारे डांबरीकरण सुरू आहे. या रस्त्याचे काम श्री बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते आमदार राजाभाऊ राऊत यांच्या विशेष प्रयत्नातनं पूर्ण झालेलं आहे. तरी या रोडचे संबंधित ठेकेदार पिंटू पैगेकर हे चांगल्या प्रकारचं काम करत आहेत. तरी या रस्त्यावरील वाहतूक प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे भातंगळीची शिवशंभूची काठी ह्या रस्त्याने जात असताना सुद्धा भाविकांना अडचण होत होती, पण आमदार राजभाऊच्या नेतृत्व मार्गदर्शनाखाली हा भाविकांचा सुद्धा हा पायदळी जाणाऱ्या म्हणजे ताप वाचला. चांगल्या प्रकारचा रस्ता हा आमदार भाऊंनी केलेला आहे. तरी या रोड झाल्यामुळे दोन्ही बाजू शेतकरी व दोन्ही गावातल्या ग्रामस्थांकडून आमदार राजभाऊंचे विशेष आभार होत आहेत. संबंधित ठेकेदारांचं कामसुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारचं, चांगल्या क्वालिटीचं काम ते केलेलं दिसून येत आहे. तरी मी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी चांगलं लक्ष दिलेलं आहे या कामावर. त्याच्यामुळे हा दर्जाचा रस्ता चांगला होणार आहे आणि भविष्यामध्ये असा निधी या तालुक्यामध्ये कुणी आणू शकणार नाही, फक्त राजाभाऊ राऊत हे करू शकतील, ह्या लोकांना सुद्धा माहीत झालेलं आहे.
रस्त्याचं काम चांगलं झालेलं आहे, पण हे रस्त्याचं काम होत असताना किंवा आता संपुष्टात येत आहे रस्त्याचं काम, मग गावातील काय लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत सध्या आता?
हा बऱ्याच वर्षापासून 60-40 वर्षापासून हा रस्ता, त्या रस्त्याकडे कुणीच पाहिलेला नाही. या तालुक्यात अनेक आमदार होऊन गेले, पण एकच आमदार भेटला म्हणजे तो राजाभाऊ राऊत. यांनी हा विशेष प्रयत्नाचा रस्ता करून दिला आहे. शेतकऱ्यांची जाण्याची ऊसतोड असतील, ऊसाच्या गाड्या असतील, मधली रहदारी असेल, वैरागला जाणारा आम्हाला मार्ग सोपा आहे. रुईच्या लोकांना बाजारपेठ गोडगावला आहे, बाजार रस्ता चांगला झालेला आहे. अशा प्रकारे आमदार साहेबांनी चांगलं लक्ष देऊन विशेष कंत्राटदारला सुद्धा आमदार साहेबांचं चांगल्या प्रकारचे काम करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर यामुळे सर्व ग्रामस्थातून शेतकऱ्याकडून चांगलं आनंदाचं वातावरण आहे. पुढील निधी येईल का नाही माहीत नाही, पण आता जी आहे आलेला चांगल्या प्रकारे हा 6 कोटीचा रस्ता, 5 कोटीचा रस्ता आहे, हा असा निधी कुणीच आणू शकला नाही. त्यामुळे ग्रामस्थांकडून, आमच्या तरुण वर्गाकडून आम्ही दोन्ही अधिकाऱ्यांचे, ठेकेदारांचे आणि आमदार साहेबांचे, राजभाऊचे आम्ही मनापासून आभार मानतो.
भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.